मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला आज ह्या व्हिडिओमधून काही गोष्टीचा खुलासा करायचा आहे की माननीय शरदचंद्र पवार साहेब हे नेमकं आपला जो काही राखून ठेवलेला डाव होता ते डाव नेमकं कसा टाकत आहेत आणि तो डाव नेमका कसा टाकला जातो आणि जातोय, या डावामध्ये नेमकं कुणाला घेरण्याचा प्रयत्न होतोय, आपल्याला हेच या व्हिडिओतनं मित्रांनो पाहायचं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न नक्कीच करत. बघा, sharad pawar साहेब हे एक महाराष्ट्राच्या राजकारणातील लागलेलं ग्रहण म्हणा किंवा एक अशी व्यक्ती, ती व्यक्ती जोपर्यंत राजकारणामध्ये आहे तोपर्यंत या राजकारण कुठल्या परिस्थितीमध्ये बदलू शकतं किंवा त्यामध्ये काय काय चेंजेस हे ऐन टायमाला होतील याचा काहीही भरोसा नाही. आता पाठीमागं तुम्ही ऐकलं असेल की कशा पद्धतीनं महाराष्ट्र एकवटून या ठिकाणी देवेंद्रजींना घेरण्याचा प्रयत्न झाला होता. मरकडवाडी गावात जे काही तिथं विष पेरलं गेलं इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये, हेही पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यानंतर बाबा आढावाला बसवलं गेलं पुण्यामध्ये उपोषणासाठी. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि त्यातून एक गोष्ट समोर आली की आता मनाच्या एकांतानं किंवा एक शेवटचा जोर लावायचा म्हणून किंवा स्वतःचा पक्ष जो उरला आहे तो वाचवायचा प्रयत्न त्यांनी अशा पद्धतीने केला, पण त्या ठिकाणी त्यांना यश आलं नाही. तसाच प्रयत्न उबाठानेही केला होता, त्याने सुद्धा अनेक प्रकारे शासनाला घेरण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, पण त्यांनाही यश आलं नाही. देवेंद्र नावाच्या फडणवीसांच्या पाठीमागं लागून यांनी अनेक मनसुबे रचले होते, तयार केले होते, पण हे सगळे सपशेल फेल गेले. असेच मनसुबे मोदी साहेबांच्या सुद्धा विरोधामध्ये रचले गेले होते, पण ज्यांनी मोदींना विरोध केला ते आता विरोधामध्ये सुद्धा बसायच्या लायकीचे राहिले नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नादाला किंवा वाटेला कोणी जो कोणी गेला असेल तो सुद्धा त्याच अवस्थेमध्ये येऊन बसलाय. आज यांचं मनुष्यबळ एवढं आहे की यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा मागता येत नाही किंवा आम्हाला करा असं म्हणता येत नाही. अशी अवस्था या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या लोकांना स्वतःहून ओढवून घेतलेली आहे. आता यामधीलच एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे जरांगे पाटील. हाच पवार साहेबांचा राखून ठेवलेला एक्का म्हणा किंवा डाव म्हणा, मला असं का बोलावं लागतं तुम्हाला कळून जाईल, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. बघा, पवार साहेबांनी आतापर्यंत प्रत्येक डाव, प्रत्येक खेळ हा टाकून बघितला, पण प्रत्येक डाव हा सबसेल तोंडघशी पडला गेला आणि प्रत्येक खेळ हा व्यवस्थितपणे खेळला गेला. त्यामुळं सगळे प्लॅन सगळे काय आहे ते धुळीस मिळले गेले. या सगळ्या गोष्टीतून हे देवेंद्रजींना यांचा धक्का सुद्धा लावू शकले नाहीत किंवा त्यांचा केसही वाकडा करू शकले नाहीत.
सगळ्यामध्ये तो युगपुरुष हा अव्वल ठरला आणि तो आजही दिमाकामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय. फक्त देवेंद्र नावाचा ब्राह्मण म्हणून हा विरोध नाही, फक्त devendra fadnavis नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी खास करून विरोध ही मंडळी करत आहे. आपण म्हणतो की हे लोक ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आहेत, असं नाही. हे लोक ब्राह्मणांना मानतात, पण फक्त यांना devendra fadnavis नको आहे, हे यांचं दुखणं आहे. आता याच्या पाठीमागं नेमकं यांचं राजकारण काय आहे, नेमकं तो व्यक्ती यांना का नको, आपण यावरती कधीतरी एक अलग व्हिडिओ करून बोलूया. पण सध्या देवेंद्रजींना डवचण्यासाठी, त्यांना इथून पाय उतार करण्यासाठी, त्यांना खुर्चीवरून खाली खेचण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक प्रयत्न, अनेक योजना, अनेक डाव रचले गेले. ठाकरे बंधूंना एकत्रित आणलं गेलं, सगळं काय झालं, पण उत्तर फक्त येत होतं 0 अधिक 0 बरोबर 0. कुठेही अंकाची बेरीज ही बसत नव्हती. मग अशा वेळेस सगळे डाव खेळून मंडल यात्रा सुद्धा काढली होती. ओबीसींना आपण आता एक घेऊन चालू, पण तेही शक्य झालं नाही. म्हणजे मराठेही सोबत राहिले नाही आणि ओबीसी राहिले नाहीत, अशी अवस्था ही यावेळेस काकांची झालेली आहे. मी ते एक शब्द वापरला होता, ओबीसी ही यांची होऊ शकले नाहीत आणि मराठाही यांचे होऊ शकले नाहीत. मग मराठा झाले कुणाचे? ते देवेंद्रजींचे. कारण ते जो काही जटिल असा प्रश्न होता आरक्षणाचा, तो प्रश्न मार्गी कोण लावला? या सरकारनं लावला. पर्यायी ज्या लोकांना आरक्षण मिळालं ते उपकार हे जरांगेंचे मानतात आणि त्याहून जास्त उपकार हे या सरकारचे मानतात. कारण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनकर्ते आले, आंदोलन केले, आपलं आयुष्य यामध्ये घातलं, पण कोणीही दखल घेतली नाही. कारण आरक्षण मागणाऱ्यापेक्षा देणारा सुद्धा तेवढा महत्त्वाचा असतो. मग या ठिकाणी या फडणवीसांनी आरक्षण दिलं, मग आता एकूणच त्यांच्या पाठीमागं मराठाही आहे आणि ओबीसी आहे, कारण कुणावरतीही अन्याय न होऊ देता यांनी आरक्षण दिलेलं आहे. मग आता ह्याच गोष्टीला धरून सगळं काही सुरळीत चालू असताना या निवडणुका समोर ठेवून आता जरांगे पाटलांना जागृत करायचं काम नेमकं का? आणि जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती भूमिका नेमकी आता का अशी आली? कारण पाटलांचं स्टेटमेंट होतं, फडणवीस साहेब तुम्हाला वाटत असेल ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे म्हणून ओबीसी समाज खुश होईल आणि मराठ्यांना GR दिला असे म्हणून मराठा समाज खुश होईल, अशा प्रकारे मराठा आणि ओबीसी दोघांचीही मते मिळवण्याचा हा जो डाव आहे तो मी यशस्वी होऊ देणार नाही. हे स्टेटमेंट आहे पाटलांचं.
आता मराठा ओबीसींना आरक्षणाला धक्का नाही लागू दिला, मराठ्यांचा GR ही काढला. याचा अर्थ काय की शासनानं दोन्हीही शब्द पाळले. अहो, मुंबईमध्ये आलेलं एवढं मोठं आंदोलन तुम्हीच जरांगे पाटलांनी आमचं सगळ्या मागण्या पूर्ण केल्या म्हणून तिथं तुम्ही सरबत पिऊन परत आलात. याचा अर्थ मराठ्याने बघितलं आहे की सगळ्या मागण्या मान्य आहेत असं स्टेजवर तुम्हीच बोललं. मराठा समाज जिंकला, आंदोलन यशस्वी झालं, आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला तुम्हीच. मग गुलाल उधळायला लावणारा तो व्यक्ती तुमचा दुश्मन कसा काय? आणि फडणवीसांनी दोघांचीही मर्जी राखून दोघांवरतीही अन्याय न होऊ देता ओबीसींना आणि मराठ्यांना दोघांनाही त्यांनी न्याय दिला असेल तर नेमकं हे दोन समाज एकत्र आले, तुमचं दुखतंय काय? म्हणजे मराठा आणि ओबीसी कधी एक येऊच नाही का? किंवा ही जी काही वाद चालू आहे, जी काही भांडणं चालू आहेत, ही असेच वर्षानुवर्ष राहावे का? नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय? ह्या दोघांना एक होऊन मते मिळतील. अरे मते मिळू काय मिळू, पण त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवले, ही गोष्ट तुम्हाला मान्य करावेच लागेल, ओबीसींनाही मराठ्यांनाही. मग नेमकं हे जे काही ओबीसी मराठा तुम्ही करत आहात, ही बोली तुमची नाही, ही बोली शरद पवारांची आहे असं माझं ठाम मत आहे. कारण या ठिकाणी मताचा <clears throat> विषयच येत नाही. कारण इथं पाटलांनी एक वाक्य वापरले मताचा. कारण आतापर्यंत पाटलांनी प्रत्येक वेळेस बोललं होतं की आरक्षणाची लढाई चालू आहे, यामध्ये राजकारण नाही. मग हे मताचं राजकारण आलं कसं? आता ही आरक्षणाची लढाई सध्या मिटवली गेली आहे, सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. आता जे काही चाललंय ह्या समाजाला परत जागृत करून भाजपच्या विरोधामध्ये कसं वापरता येईल याचं षडयंत्र चालू आहे का? किंवा आता जे काही जागृत यांना केलंय, त्यांना जागृत नेमकं केलंय कोण? शरद पवारांनी केलंय का कोणी केलंय? कारण यांची भाषा ही आता समाजकारणाची नाही, यांची आता भाषा चालू आहे ती भाषा फक्त राजकारणाची आहे. देवेंद्रजींना ओबीसी आणि मराठा दोन्हीही मतं मिळू शकतील. आता दोघेही यांच्यासोबत जातील, मग शरद पवार साहेबांसोबत कोण जाईल? त्यामुळं हा अट्टहास चालू आहे का? हा एक माझा शेवटचा सर्वांना प्रश्न. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि मित्रांनो, <coughs> व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत तुम्हाला सर्वांना. रामकृष्ण हरी. नमस्कार.